विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक प्रयोग बघणार आहोत, जहाज खेचणारा पेन. आपण एक कागदाचा सुंदर जहाज तयार केलेला आहे आणि तो आपण काय करणार आहेत, पाण्यामध्ये सोडणार आहोत. पहा, आपण हा पाण्यामध्ये जहाज सोडलेला आहे आणि आता हा जहाज खेचणारा पेन पाहायचा आहे आपल्याला. हा एक आपण पेन घेतला आणि हा पेन आपण काय करू, साजिदच्या डोक्यावर थोडासा घासू आणि हा पेन आपण आता ह्या जहाजाच्या जवळ घेऊन जाऊ. पहा, हा पेन काय करत आहे, जहाजाला आपल्याकडं खेचत आहे. पहा, तो आपल्याकडं तो पेन काय करत आहे, जहाजाला खेचत आहे. हे कशामुळं झालं, तर ही पेन ज्यावेळेस आपण साजिदच्या डोक्यावर घासली, साजिदच्या डोक्यावर ज्यावेळेस आपण अशी पेन घासली त्यावेळेस ह्या पेनमध्ये स्थितिक विद्युत बल म्हणजेच त्याला इलेक्ट्रिक फोर्स म्हणतो आपण, तो तयार झाला आणि तोच फोर्स काय करत होता, तो या जहाजाला असा खेचत आहे. बघा.
जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. ला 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 ला.